शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज सकाळी नाश्त्याला पोहे केलते बघा आणि तिथनं पुढं मी सकाळ धरणं तुम्हाला भेटली नाही. परत मला दोन वाजता तीन वाजता एक अर्जंट ब्लाऊज आला, मग ते शिवत होती तेवढ्यात लाईटच गेली. लाईट गेली तर मग बसली निवांत आणि परत मग गडबडीत द्यायचा होता ब्लाऊज. आठ वाजले, स्वयंपाकाचा पत्ता नाही अजून, काय नाही काय नाही, सगळी गडबड चाललेली होती. तसंच आपलं स्वयंपाकाला निम्मा ब्लाऊज शिवला आणि बाही जोडायची राहिली, तसंच ठेवलं आणि लगेचच स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकाला अजून भांडी पडलेली, किचनवर राडा होता भरपूर, तो तसाच ठेवला. स्वयंपाक करून घेतला आणि ब्लाऊज शिवायला बसली परत. मग काय केलं, लगेचच उठली, ब्लाऊज शिवून घेतला, हुक्क वगैरे लावून घेतलं लगेचच. आणि मग तरी वाजलेले बघा दहा दहा साडेदहा वाजलेले. मग जेवण केलं, परत तिथनं पुढे आवरावर चालू झाली. मग किचन आवरला, भांडी घासली आणि तिथनं पुढं मग सगळं आवरून करून झोपस्तवर अकरा वाजलेले, अकरा सव्वा अकरा वाजलेले. मग हा ब्लाऊज डिझाईन बघा, काय नव्हतं त्याला, चौकनीच गळा होता पण डीप होता आणि लटकन तेवढे असे डे हे जे केले तर तीन लेअरमध्ये आणि भरपूर अशी नॉट वगैरे करून लेस अशी ह्याची लावलेली आहे मण्यांची. मग त्यालाच वेळ लागला ना, आणि त्याच्यात कसं लाईट सारखी जाते. हुक्क लावून घेतल्यानंतर हो का ही अशी ब्लाऊज डिझाईन कशी वाटली ती सांगा नक्कीच. आणि फुगा श हे आहे त्याला बाही, फुग्याची बाही आहे, म्हणजे फुग्याचा पप आहे असं त्याला, त्यामुळं ती बाही शिवायला पण थोडा वेळ लागला. आणि अजून एक ब्लाऊजचे फोटो टाकते, ते लय आधी शिवलेला ब्लाऊज होता, पण तो पण कसा वाटतोय सांगा. तो बी त्याच कस्टमरचा होता ज्याचा हा ब्लाऊज होता, अर्जंटमध्ये आलता तो. परत त्यांची साडी पण होती, ती पण पिको फॉल करून घेतली, त्याला पण वेळ लागला ना. मग दोन्ही साडी आणि ब्लाऊज पूर्ण रेडी होस्तवर दहा साडेदहा वाजलेले होते. त्यांना पाहिजेल होता दहा वाजता, पण कॅन्सलच झालं, आलेच नाही तर ते न्यायला. परत मग दुपारनं काय केलं, टाईम होता तर खोबरं काढून परवा दिवशी पालखीला आणि घरात फोडलेलं खोबरं होतं ते काढून लगेचच खिसून उन्हात ठेवलेलं होतं. हे खिसल्यानंतर असं खोबरं झालं एकदम पांढरं शिप्पट. चला मैत्रिणींनो, भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय, धन्यवाद.